आज देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आज समारोप आहे. या बक्षीस वितरणासाठी आज आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री नामदेव नामदार बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपले सभापती माननीय राम शिंदे साहेबांचंही स्वागत करतो आणि मी अरुण भाऊ मुंडे यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारच्या भव्य दिवस प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे स्पर्धेचं आयोजन करणं तसं अवघड आहे आणि त्यातही दोनदा तारखा बदलाव्या लागल्या. पावसामुळे या स्पर्धेची अनिश्चितता वाढली होती, परंतु मला वाटतं या आज स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. मी अहमदनगर जिल्हा तालीम संघ व शेवगाव तालुका तालीम संघाच्या वतीने व वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित या कुस्ती स्पर्धेंना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सगळ्या मल्लांचं अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या लांब येऊन शेवगावमध्ये या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. जे विजेते मल्ल आहेत त्यांचं अभिनंदन, जे मल्ल पराभूत होणार आहेत त्यांचं अभिनंदन, कारण अतिशय दिमाखदार अशा प्रकारची कुस्ती ते करतायत. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या अरुण भाऊला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, सगळ्या मल्लांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.